लाईक आणि शेअर अवश्य करा. नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो पूर्व भारत आणि उत्तर भारताच्या, मध्य भारताच्या अनेक भागामध्ये जोरदार पावसाचं वातावरण तयार झालं असून विदर्भाच्या दिशेने, म्हणजे खास करून पूर्व विदर्भाच्या दिशेने ढगाळ वातावरण आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की पूर्व विदर्भाच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. इतरत्र हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते. JFS मॉडेलनुसार आपण बघतो की आता महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमी झाला आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज आपण यापूर्वी व्यक्त केलेला आहे. तेव्हा आपण हेही सांगितले की महाराष्ट्रात विरळ स्वरूपामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन देखील पाऊस पडणार आहे, परंतु हे वातावरण अतिशय विरळ स्वरूपात असेल. आपण 1 तारखेलाही बघतो विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. परंतु मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. मात्र 5 तारखेपासून महाराष्ट्रात वातावरण पुन्हा बदलायला सुरुवात होऊन पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. स्कायमेटने उद्या विदर्भामध्ये जोरदार पावसाळी वातावरण दाखवलं आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत. इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती असेल. स्थानिक वातावरण पोषक झाल्यास हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती 1 तारखेला असणार आहे. म्हणजे 48 तासात कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. 5 तारखेपासून मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रातील वातावरण बदलायला सुरुवात होईल. ECMWF मॉडेलने उद्या 30 तारखेला विदर्भ, कोकण हलकं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 1 तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. ECMWF मॉडेलने मात्र पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती ही 8 तारखेला जोरदार स्वरूपात दाखवली आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतातील हवामान ही अतिशय सेन्सिटिव्ह आणि नाजूक अशी गोष्ट आहे. कारण भारतामध्ये हवामानाचा अंदाज सांगणं ही मोठी कसोटी आहे आणि त्यामध्ये तज्ज्ञांनी लावलेले कयास किंवा अंदाज हे साधारण जून महिन्यामध्ये हल्ली दरवर्षी चुकू लागले आहेत. साधारण हे अंदाज जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर किंवा अगदी ऑक्टोबरपर्यंत जुळतात, परंतु सुरुवातीला अंदाजात मोठा तफावत आम्ही बघतो आहोत. आपण महाराष्ट्रामध्ये 1006 हेक्टापास्कल दक्षिणेला तर 1004 हेक्टापास्कल हवेचा दाब हा उत्तरेला बघतो आहोत.
आपण बघतो की सोलापूर पूर्व, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, अगदी नाशिक उत्तर, जळगाव आणि धुळे, नंदुरबारमध्ये देखील ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असं वातावरण आहे. कोकण किनारपट्टीला अतिशय हलक्या स्वरूपाच्या सरी होत आहेत आज. पुढील 3 दिवसामध्ये कोकणात हलक्या सरी, त्याचबरोबर अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला, त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली, वाशिम या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या स्वरूपाचं वातावरण आहे. थोडं अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली याही भागात थोडं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण 30 तारखेला सकाळची परिस्थिती बघतो. महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. उद्या देखील महाराष्ट्रात मान्सून सरींसाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्यापैकी मान्सून सरींचं वातावरण निर्माण होऊ शकतं. यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, लातूर या काही भागात हे वातावरण असू शकतं आणि पुढे हे विदर्भाच्या दिशेने जोरदार असू शकतं की कारण पूर्व विदर्भामध्ये याचा प्रभाव उद्या दुपारनंतर पडण्याची शक्यता आहे. आपण 48 तासाचा अंदाज संध्याकाळी बघत असतो. मात्र आपण वातावरणात 1 तारखेला बदल बघतो आणि उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढण्याचा अंदाज दिला आहे. कारण उत्तरेला जी मान्सून ट्रफ सरकलेली आहे त्या दिशेने वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. सर्व शेतकऱ्यांनी एक हवामानाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. आता मान्सून ट्रफ जशी उत्तरेला आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भात किंवा विदर्भाच्या उत्तरेला पाऊस होतोय. 4-5 तारखेनंतर याच्या उलट वातावरण होणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि दक्षिण विदर्भामध्ये पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. त्यामुळे हे हवामानातले बदल साधारण जुलै महिन्यामध्ये अपेक्षित असतात आणि ते होणार आहेत. एकूणच लानिनाच्या स्थितीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा मान्सून बरसेल अशा प्रकारचा आमचा कयास होता, परंतु त्याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रात तयार होत नाही. कारण दोन्ही समुद्रांमध्ये जर कमी दाब निर्माण झाले तर यदा कदाचित आपल्याला मुबलक अशा प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. मात्र अशा कुठल्याही प्रकारचं वातावरण बनत नाही आहे. आपण हेही बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांच्या तुलनेत चांगला पाऊस झालेला आहे, परंतु सरासरीप्रमाणे खूप कमी आहे. त्यामुळे या वातावरणात जुलै महिन्याच्या सुरुवातीला फार समाधानकारक वातावरण नाही. सध्या दोन घटक ही महत्त्वाचे आहेत. आयोडी कमी प्रमाणात सक्रिय आहे आणि लानिनाची जी कंडिशन आहे ती पण अजून तेवढी पॉवरफुल किंवा तिचं पर्सेंटेज वाढलेलं नाही. ते साधारणपणे पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यापासून वाढायला सुरुवात होईल आणि तसं पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. जसा जसा पावसाळा संपत जाईल तशी त्याची तीव्रता वाढत जाणार आहे. मान्सूनची सुरुवात जरी वीक असली तरी मान्सूनचा शेवट मात्र तडाखेबाज असणार आहे, हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा. यावर्षी शेतीतून उत्पादन काढणं हे शेतकऱ्यांची कसोटी असणार आहे. याचं कारण मुळातच कमी वेळेत जास्त पाऊस आणि वेळेला पाऊस नसणं या घटना यावर्षी होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी अल्निनोचा काळ जरी होता तरी पावसाचं वितरण वेगळ्या प्रकारचं होतं. काही ठिकाणी पेरण्याही झाल्या नव्हत्या, मात्र काही ठिकाणी पिकांसाठी अनुकूल अशा प्रकारचा पाऊस पडला होता. यावर्षी मात्र पाण्याचा दुष्काळ असणार नाही, परंतु पिकांच्या उत्पादनात शेतकऱ्यांना कसोटी करावी लागेल, हे मात्र शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.